नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकमान पद्धत हे प्रकरण आपले चालू आहे. मागच्या तीन भागामध्ये आपण त्यावरील भरपूर महत्त्वाचे प्रश्न बघितले जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असतील असे. ठीक आहे, आता आपण पुढील प्रश्न बघूया. एक भोवरा एका सेकंदात स्वतःभोवती सहा फेऱ्या मारतो, तर तो एक मिनिट पंधरा सेकंदात किती फेऱ्या मारेल? ठीक आहे, एक भोवरा एक सेकंदामध्ये स्वतःभोवती किती फेऱ्या मारतोय? सहा फेऱ्या मारतोय. तर एक मिनिट पंधरा सेकंदामध्ये किती फेऱ्या मारेल? एक मिनिट पंधरा सेकंद म्हणजे टोटल किती सेकंद? एक मिनिट म्हणजे साठ सेकंद आणि प्लस पंधरा सेकंद म्हणजे किती झाले? पंच्याहत्तर सेकंद. तर पंच्याहत्तर सेकंदामध्ये किती फेऱ्या मारेल? ठीक आहे, क्रॉस करा यांचं. पंच्याहत्तर गुणाकारात सहा भागाकारात एक, सरळ सरळ यांचा गुणाकार होईल. ठीक आहे, सहा पंचे तीस, हातचाले तीन, सहा साते बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस. ठीक आहे, म्हणजे एक मिनिट पंधरा सेकंदामध्ये तो किती फेऱ्या मारेल स्वतःभोवती? तर चारशे पन्नास फेऱ्या मारेल. एका चाकाचे एका सेकंदात आठ फेरे होतात, तर त्याचे दीड मिनिटात किती फेरे होतील? एका चाकाचे एका सेकंदात किती फेरे होत आहे रे? आठ फेरे होत आहे. तर दीड मिनिटात, दीड मिनिट म्हणजे किती किती सेकंद? साठ सेकंद आणि प्लस पुढचे तीस सेकंद म्हणजे टोटल किती सेकंद झाले? नव्वद सेकंद. नव्वद. मग एका सेकंदात आठ फेरे, तर नव्वद सेकंदात किती फेरे? सरळ सरळ क्रॉस यांचं काय होईल? नव्वद गुणाकारात आठ भागाकारात एक. ठीक आहे, आठ नव्वे बहात्तर आणि हा शून्य आहे असा. ठीक आहे, म्हणजे त्याचे दीड मिनिटामध्ये किती फेरे होतील? तर सातशे वीस फेरे त्याचे होतील. पंधरा सेकंदमध्ये दोन रुमाल शिवून होतात, तर असे पाऊण तासामध्ये किती रुमाल शिवून होतील? ठीक आहे, पंधरा सेकंदामध्ये किती रुमाल शिवून होत आहे? दोन रुमाल. तर असे पाऊण तासामध्ये किती रुमाल शिवून होतील? पाऊण तास म्हणजे किती मिनिटे रे? एक तासाला पंधरा मिनिटे कमी म्हणजे किती मिनिटे? टोटल किती मिनिटे झाले? पंचेचाळीस मिनिटे. पंचेचाळीस मिनिटे म्हणजे किती सेकंद? पंचेचाळीस मिनिटाचं रूपांतर सेकंदामध्ये करा, साठ. ठीक आहे, किती झाले? हा शून्य आहे तसा, सहा पंचे तीस, तीन हातचे हातचे तीन, सहा सहा चौक चोवीस आणि तीन सत्तावीस, सत्तावीसशे सत्तावीसशे सेकंद. पंधरा सेकंदात दोन रुमाल, तर सत्तावीसशे सेकंदामध्ये किती रुमाल? सरळ यांचा क्रॉस गुणाकार होईल, काय होईल? सत्तावीसशे गुणाकारात दोन भागाकारात पंधरा. ठीक आहे, पंधराने भाग देऊया, पंधरा एक पंधरा, किती बाकी उरली? बारा उरली. किती झाले? एकशे वीस. पंधरा आठ हे वीस असे एकशे वीस. ठीक आहे, आणि उरलेला पुढचा शून्य आहे तसा एकशे ऐंशी गुणाकारात दोन उरले, एकशे ऐंशी गुणाकारात दोन, अठरा दोने छत्तीस आणि हा शून्य आहे असा तीनशे साठ. म्हणजे पंधरा सेकंदात जर दोन रुमाल शिवून होतात तर पाऊण तासामध्ये किती रुमाल शिवून होतात? तीनशे साठ रुमाल शिवून होतात. सहा सेकंदमध्ये एक पिशवी, याप्रमाणे एक तास चाळीस मिनिटांमध्ये किती पिशव्या भरल्या जातील? सहा सेकंदमध्ये किती पिशवी? एक पिशवी. तर एक तास चाळीस मिनिटांमध्ये किती पिशव्या भरल्या जातील? एक तासामध्ये किती मिनिटे असतात? साठ मिनिटे. आणि एक तासामध्ये किती सेकंद? साठ गुणिले साठ म्हणजे छत्तीसशे सेकंद. ठीक आहे, एका तासात किती सेकंद? तर छत्तीसशे सेकंद. आणि पुढे किती मिनिटं आहेत? चाळीस मिनिटं आहे. चाळीस मिनिटांमध्ये किती सेकंद? चाळीस गुणिले साठ, सहा चौक चोवीसशे, म्हणजे हे झाले चोवीसशे सेकंद. टोटल एक तास चाळीस मिनिटं म्हणजे टोटल किती सेकंद? शून्य शून्य सहा चार दहा, चला एक, सहा हजार सेकंद. एक तास चाळीस मिनिटं म्हणजे किती सेकंद? सहा हजार सेकंद. मग त्यांनी आपल्याला सांगितले सहा सेकंद म्हणजे एक पिशवी, सहा सेकंदामध्ये एक पिशवी, तर सहा हजार सेकंदामध्ये किती पिश किती पिशव्या भरल्या जातील? क्रॉस करा, यांचं काय होईल? सहा हजार गुणाकारात एक भागिले सहा, सहा एक सहा, हे तीन शून्य आहे तसे. किती आली मग? एक शून्य काय आली? हजार. ठीक आहे, म्हणजे एक तास चाळीस मिनिटांमध्ये किती पिशव्या भरल्या जातील? तर एक हजार पिशव्या भरल्या जातील. पाव मिनिटात एक टिकली याप्रमाणे पाऊण तासात किती डझन टिकल्या तयार केल्या जातील? पाव मिनिट म्हणजे काय? पाव म्हणजे काय? एका मिनिटाचा चौथा भाग. ठीक आहे, मग आता साठ मिनिटं, एक मिनिटामध्ये किती सेकंद असतात? साठ सेकंद. साठ सेकंदाचा चौथा भाग किती? साठ भागिले चार किती आले? पंधरा. ठीक आहे, म्हणजे पंधरा सेकंदात. पाव मिनिटात म्हणजे पंधरा सेकंदात तो एक टिकली याप्रमाणे पाऊण तासात. आता पाऊण तास म्हणजे किती मिनिटे रे? एका तासाला पंधरा मिनिटे कमी म्हणजे किती मिनिटे? एका तासात साठ मिनिटे. साठ मधून पंधरा गेले पंचेचाळीस मिनिटे. पंचेचाळीस मिनिटं, पंचेचाळीस मिनिटं म्हणजे किती सेकंद रे? पंचेचाळीस गुणिले साठ करा. ठीक आहे, काय येईल? हा शून्य आहे तसा, सहा पंचे तीस, सात चार तीन, सहा चौक चोवीस आणि तीन सत्तावीस, सत्तावीसशे सेकंद. तर सत्तावीसशे सेकंदामध्ये किती टिकल्या ते अगोदर काढून घ्या. क्रॉस करा, यांचं काय होईल? सत्तावीसशे गुणाकारात एक भागिले पंधरा. ठीक आहे, पंधरा एक पंधरा, बारा उरले, एकशे वीस झाले. पंधरा आठे एकशे वीस आणि हा शून्य आहे तसा, एकशे ऐंशी झाले. एकशे ऐंशी टिकल्या झाल्या. ठीक आहे, पाऊण तासामध्ये किती ड-, किती टिकल्या तयार झाल्या तर एकशे ऐंशी. पण तुम्हाला कशामध्ये सांगायचंय? डझनमध्ये सांगायचंय. एक डझन म्हणजे किती गोष्टी? बारा गोष्टी. ठीक आहे, याला जर आपण बाराने भागलं तर आपल्याला किती डझन टिकल्या झाल्या ते मिळून जाईल. मग भाग द्या बाराने, किती येईल? बारा एक बारा, किती उरले? सहा उरले, साठ झाले. बारा पंचे साठ. तर म्हणजे पाऊण तासामध्ये किती डझन टिकल्या तयार केल्या जातील? तर पंधरा डझन टिकल्या तयार केल्या जातील. किती डझन? पंधरा डझन. एका चरख्यावर सहा सेकंदात दीड मीटर सूत घातले जाते, तर अर्ध्या तासात किती मीटर सूत घातले जातील? ठीक आहे, सहा सेकंदात किती मीटर सूत घातले जाते रे? दीड मीटर. ठीक आहे, तर अर्ध्या तासामध्ये किती सूत घातले जाईल? अर्धा तास, अर्धा तास म्हणजे किती मिनिटं रे? तीस मिनिटं. तीस मिनिटं म्हणजे किती सेकंद रे? तीस गुणिले साठ करा, सायत्रिक अठरा आणि हे दोन शून्य आहे असे अठराशे सेकंद. सहा सेकंदात दीड मीटर, तर अठराशे सेकंदात किती मीटर? क्रॉस करा, यांचं काय येईल? एक पॉईंट पाच गुणाकारात अठराशे भागाकारात सहा. ठीक आहे, पंधराने पंधरा गुणिले अठरा, पंधरा गुणिले अठरा करून घ्या अगोदर. आता काय करता येईल ते सांगा बरं. एक पॉईंट पाच आहे इथे, तुम्हाला पॉईंट घालवायचा आहे, काय करावं लागेल? किंवा मला एक, एक, एक गोष्ट दिसते इथे, एक पॉईंट पाचची दुप्पट किती? तीन, तीनाची दुप्पट किती? सहा, म्हणजे एक पॉईंट पाच गुण गुणिले चार किती? सहा. सहाचा सहाचा चौथा भाग किती? तर एक पॉईंट पाच. मी सरळ सरळ एक पॉईंट पाच ने सहाने भाग सहाला भाग देऊ शकतो, पण ठीक आहे, तुमच्या माहितीकरता आपण पॉईंट उडून टाकू. जर आपल्याला एक घर पुढे न्यायचं म्हटल्यावर या संख्येला कितीने मल्टिप्लाय केल्यावर एक घर पंधराचा दशांश घर निघून जाईल रे, दहाने मल्टिप्लाय केल्यावर. मग दहाने जर वरती पण गुणलं तर छेदस्थानी पण दहाने गुणावं लागेल की नाही? मग गुणून घेऊया. वरती काय झाले? पंधरा, दहाने गुणल्यावर गुणिले अठराशे भागिले खाली पण दहाने गुणले किती झाले? साठ. आता भाग द्या, पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ, चार एक चार, चार चोक सोळा, दोन उरले वीस झाले, चार पंचे वीस, हा शून्य आहे तसा चारशे पन्नास. ठीक आहे, मग अर्ध्या तासामध्ये, ठीक आहे, म्हणजे तीस मिनिटामध्ये, म्हणजे अठराशे सेकंदामध्ये किती मीटर सूत कातले जाईल रे? तर चारशे पन्नास मीटर सूत कातले जाईल. रमेश बारा सेकंदात पंधरा मीटर अंतर चालतो तर त्याचा ताशी वेग किती? बारा सेकंदात किती मीटर अंतर चालतोय रे तो? पंधरा मीटर. आपल्याला त्याचा ताशी वेग काढायचा, म्हणजे एका तासामध्ये तो किती किलोमीटर जातो? काय येईल मग? एक, एक तास, एक तासामध्ये किती मिनिटं रे? साठ मिनिटं. साठ मिनिटं म्हणजे किती सेकंद रे? साठ गुणिले साठ, छत्तीसशे सेकंद झाले. ठीक आहे, मग बारा सेकंदात पंधरा मीटर तर छत्तीसशे सेकंदामध्ये किती मीटर जाईल तो? करा यांचा क्रॉस, किती येईल? छत्तीसशे गुणाकारात पंधरा भागाकारात बारा, काय येईल? बारा त्रिक छत्तीस, हे दोन शून्य आहे तसे. काय उरलं? तीनशे गुणाकारात पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि हे दोन शून्य आहे तसे, चार हजार पाचशे. काय झालं हे आपण मीटरमध्ये काढले, कारण इकडे पण मीटरमध्ये. ठीक आहे, चार हजार पाचशे मीटर म्हणजे किती किलोमीटर रे? तर त्याला हजारने भागलं आपल्याला किलो म्हणजे ती व्हॅल्यू भेटून जाईल. काय येईल? एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर. सरळ सरळ तीन घर डावीकडे या. ठीक आहे, इथे पॉईंट आहे एक दोन तीन, चार पॉईंट पाच किलोमीटर. चार हजार पाचशे मीटर म्हणजे किती किलोमीटर? चार पॉईंट पाच किलोमीटर. त्याचा ताशी वेग किती मग? चार पॉईंट पाच किलोमीटर प्रति आवर. ठीक आहे, काय आलं आपलं उत्तर मग? चार पॉईंट पाच किलोमीटर. पंधरा मीटर अंतरावर एक याप्रमाणे समान अंतरावर खांब रोवले जातात. पहिल्या खांबापासून सुरुवात करून तेजस सहा खांब पंधरा सेकंदामध्ये ओलांडतो, तर तो दीड मिनिटामध्ये किती खांब ओलांडेल? ठीक आहे, सहा खांब, एक दोन तीन चार पाच सहा.
ठीक आहे, हे अंतर किती सेकंदामध्ये ओलांडता येतो? पंधरा सेकंदामध्ये ओलांडतोय. पण एक पण त्याने पहिल्या खांबापासून सुरुवात केली म्हणून त्यांनी पहिला पण काउंट केला, पण ऍक्च्युअली मध्ये तो किती खांब ओलांडतो रे? बघा, इथून सुरुवात केली, एक खांब ओलांडला, दुसरा ओलांडला, तिसरा ओलांडला, चौथा ओलांडला, पाचवा ओलांडला, म्हणजे ऍक्च्युअली मध्ये तो पाच खांब ओलांडतोय. ठीक आहे, फक्त सुरुवात पहिल्या खांबापासून केली म्हणून तो एक त्यांनी काउंट केला. ठीक आहे, मग पंधरा सेकंद मध्ये तो ऍक्च्युअली किती खांब ओलांडतोय? पाच खांब ओलांडतोय. तर एक खांब किती सेकंदामध्ये ओलांडेल? पाच त्रिक पंधरा, म्हणजे तीन सेकंदामध्ये तो ऍक्च्युअल मध्ये एक खांब ओलांडतोय. तर त्यांनी आपल्याला काय विचारलंय, तर दीड मिनिटामध्ये तो किती खांब ओलांडेल? दीड मिनिट म्हणजे किती सेकंद रे? साठ अधिक तीस सेकंद, तर नव्वद सेकंदामध्ये किती खांब ओलांडेल? क्रॉस होईल आन्सर काय येईल? नव्वद गुणाकारात एक भागाकारात तीन, काय येईल मग? तीन त्रिक नऊ, हा शून्य आहे तसा. ठीक आहे, दीड मिनिटामध्ये किती खांब ओलांडेल तो? तीस खांब ओलांडेल. पण त्यांनी काय सांगितलं आपल्याला, तो पहिल्या खांबापासून सुरुवात करतोय, त्यामुळे तो पण एक तो एक काउंट, ठीक आहे, तो एक खांब पण आपल्या याच्यामध्ये ऍड करावा लागेल, कारण त्यांनी पण केलाय. ठीक आहे, तीस अधिक एक एकतीस. ठीक आहे, म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर तो सहा सेकंद सहा खांब पंधरा सेकंदात ओलांड ओलांडत असेल, ठीक आहे, म्हणजे ऍक्च्युअली मध्ये पाच खांब ओलांडतोय, पण त्यांनी सुरुवातीचा खांब काउंट सुरुवातीचा खांब पण काउंट केलाय. ठीक आहे, मग आपण पण ऍक्च्युअली मध्ये त्यांनी किती खांब ओलांडलेत? तीस खांब ओलांडलेत दीड मिनिटामध्ये, आणि सुरुवातीचा एक खांब पण आपल्या त्याच्यामध्ये ऍड करावा लागेल, म्हणून आपले उत्तर काय आले तर एकतीस खांब त्याने ओलांडले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.